नमस्कार, श्री swami samarth सर्वांना. पहा, दत्त जयंती 15 डिसेंबरला आहे आणि या दत्त जयंतीनिमित्त आपण 21 दिवसांच्या प्रभावी सेवा ह्या करणार आहोत. आपले जे स्वामी भक्त आहेत त्यांना सेवा कशा करायच्या हे सर्व माहिती आहेत, परंतु जे नवीन स्वामी भक्त आहेत, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना या सेवा कशा करायच्या याविषयी अजूनही माहिती नाही. तर पहा, तुम्हाला जर का दत्त जयंतीपर्यंत 21 दिवसांचे किंवा 11 दिवसांचे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर मग ते कसं करायचं, कधी करायचं, कोणी करायचं, नियम काय, अटी काय, ह्या सर्व विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण कोण करू शकतं, तर बघा, महिला, पुरुष, ताई, दादा, मुलं, मुली, आजी, आजोबा कुणीही हे पारायण करू शकतं. ज्याच्या मनात ज्या दिवशी येईल त्या दिवसापासून ती व्यक्ती स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण करण्यासाठी आपल्याला या प्रकारची स्वामीचरित्र सारामृत ही पोथी पाहिजे आहे. आपल्या दिंडोरी प्रणीत सेवेत दिंडोरी प्रणीत जी स्वामीचरित्र सारामृत ही पोथी आहे किंवा हा ग्रंथ आहे तो आपण घ्यायचा आहे, कारण यामध्ये अध्याय कमी दिलेले आहेत आणि छोटे छोटे अगदी अध्याय आहेत. मराठीत हा ग्रंथ आहे. आपण ही ग्रंथ किंवा ही पोथी आणायची आहे. तुम्हाला ही पोथी कोणत्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात, मठात मिळून जाईल. आता दुसरं म्हणजे आपल्या घरात swami samarth Maharaj यांचा एक तरी छोटा का होईना फोटो पाहिजे, मूर्ती पाहिजे किंवा फोटो पाहिजे, पण आपल्या देवघरात एक स्वामींचा फोटो हा पाहिजेच आहे. यानंतर आपण हे पारायण कधी करू शकतो, तर बघा, आपण हे पारायण कुठल्याही दिवसापासून सुरू करू शकतो, कधीही करू शकतो, असं काहीच नाही. गुरुचरित्र पारायण करायला जे नियम असतात ते नियम, संपूर्ण नियम इथं पाळावे लागत नाही. त्यामुळे ज्यावेळेस आपल्या मनात येईल त्यावेळेस आपण हे पारायण करायला सुरुवात करू शकतो. अगदी तुम्ही गुरुवारपासून देखील हे पारायण करायला सुरुवात करू शकतात, कारण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे. आता आपण दत्त जयंतीनिमित्त हे पारायण करणार असाल तर 21 दिवसांचं पारायण करण्यासाठी आपण ही सेवा 25 नोव्हेंबरपासून चालू करायची आहे आणि ही सेवा आपल्याला 15 डिसेंबरपर्यंत करायची आहे. तर बघा, तुम्हाला जर का मध्ये मासिक धर्म असेल, अडचणी असेल तर तुम्ही ही सेवा 25 तारखेच्या आधी, म्हणजे तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल अगदी तुम्ही आजपासून देखील या ग्रंथाचं पारायण करायला सुरुवात करू शकतात. कारण पहा, आपल्याला मध्ये काही अडथळे येतात, काही अडचणी असतात, काही दिवस गॅप पडतात, मासिक धर्म असतो, तर यामुळे ही सेवा तुम्ही 25 तारखेच्या अगोदर करायला सुरुवात केली तरी चालणार आहे.
सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. संकल्प कुठलीही सेवा करताना तुम्हाला संकल्प सोडून सेवा करायची आहे तर त्याचं फळ हे आपल्याला लवकर मिळतं. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं, यामध्ये तुम्हाला थोड्याशा फुलाच्या पाकळ्या, हळदी कुंकू, अखंड तांदूळ टाकायचे आहे. तुमचं नाव सांगायचं, तुमचं गोत्र सांगायचं, गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र हा शब्द वापरायचा आणि तुम्ही ही सेवा किती दिवसांसाठी कशासाठी करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे आणि ही सेवा तुमच्याकडनं निर्विघ्नपणे करून घ्या असं swami samarth महाराज यांना प्रार्थना करायची आहे. जर का तुम्ही ही सेवा पहिल्यांदा करत असाल तर swami samarth महाराज यांना सांगायचं आहे की मी ही सेवा पहिल्यांदा करत आहे, मला सेवा करण्याची खूप इच्छा आहे, परंतु मला भीती जरी वाटत असेल तर म्हणायचं मला भीती वाटत आहे, परंतु ही सेवा करण्याचं काम मी करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडनं करून घेण्याचं काम करा असं म्हणून आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि हे पाणी खाली ताटामध्ये ओतायचं आहे. आता हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही टाकू शकतात. आता हे पारायण तुम्ही करण्याच्या अगोदर, संकल्प सोडण्याच्या अगोदर तुम्हाला मंदिरात जाऊन swami samarth महाराज यांना एक नारळ आणि खडी साखर तुम्हाला ठेवून यायची आहे आणि तुम्ही जे पारायण करणार आहे ते निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे. आता संकल्प हा सोडणं वेगळं आणि खडीसाखर आणि नारळ तुम्हाला स्वामींच्या मंदिरात मठात ठेवून येणं हे वेगळं आहे. संकल्प हा तुम्हाला घरी सोडायचा असतो, संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी सोडायचा असतो आणि संकल्पामध्ये तुम्ही किती दिवसाचं पारायण करणार आहे, 21, 11, 51, 108 ते तुम्हाला सांगायचं आहे. आता हे पारायण तुम्ही बघा 21 दिवसांसाठी करू शकतात, 11 दिवसांसाठी करू शकतात, 51 दिवसांसाठी करू शकतात, अगदी 108 दिवसांसाठी देखील तुम्ही हे पारायण करू शकतात. आता स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पहा, अतिशय भव्य दिव्य ग्रंथ आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे आणि ज्या कोणी या ग्रंथाचं पारायण केलं आहे त्याला 100% स्वामींनी सर्व काही दिलेलं आहे, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. पारायण तुम्ही इच्छापूर्तीसाठी करू शकतात, जसं की तुम्हाला मूल बाळ होत नसेल किंवा तुम्हाला नोकरी लागत नसेल, तुमच्या घराचं काम होत नसेल किंवा आणखीन कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तर या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण संकल्पयुक्त करायचं आहे. कारण जे पण तुम्ही संकल्पयुक्त पारायण कराल त्याचं फळ तुम्हाला हे 100% मिळत असतं. फळ शेवटी आपल्या कर्मावर अवलंबून असतं. आपले कर्म, आपले प्रारब्ध जर का जास्त खराब असतील तर आपल्याला फळ मिळायला थोडा उशीर लागतो. काहींना सेवा चालू असताना फळ मिळतं, काहींना सेवा संपल्यानंतर फळ मिळतं, तर काहींना सेवा झाल्यानंतर थोड्या उशिरा का होईना याचं फळ मिळत असतं. म्हणजे बघा, तुम्ही तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी हे पारायण करू शकतात.
आता पारायण तुम्ही कधी करायचं तर बघा, पारायण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी कुठल्याही वेळेत करू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही हे पारायण सकाळी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण बघा, सकाळी जर का आपण पारायण केलं तर एकदा जर का आपलं पारायण वाचन झालं की आपण दिवसभर आपल्या कामाला मोकळं असतो आणि सकाळी पारायण केल्यानंतर बघा आपल्याला जास्त आळस येत नाही आणि केलेली सेवा देखील ही swami samarth महाराजांपर्यंत होते आणि सेवा आपली छान होते. दिवसभर बघा कंटाळा येतो, आळस येतो, कुठे बाहेर गेलो, उशीर झाला, तर यासाठी शक्य झाल्यास तुम्ही हे पारायण सकाळी करायचा प्रयत्न करायचा आहे. परंतु ज्यांना सकाळी करणं शक्य नसेल त्यांनी हे पारायण संध्याकाळी किंवा दुपारी केलं तरी चालेल. फक्त तुम्हाला दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये हे पारायण किंवा कुठल्याही ग्रंथाचं पठण, वाचन, सेवा ही करायची नाहीये. शक्य झाल्यास तुम्ही सकाळी जेवण न करता हे पारायण करा, म्हणजे तुम्हाला आळस येणार नाही. जर का तुम्ही दुपारी जेवण केलं आणि त्यानंतर लगेच पारायणाला बसला तर आपल्याला झोप येते, जांभळ्या येतात, आळस येतो. यासाठी पारायण तुम्ही सकाळी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता जे नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांना जर का हे पारायण करायचं असेल आणि जर का तुम्ही 21 दिवसांचे पारायण करणार असाल तर बघा तुम्हाला एखाद्या वेळेस कंटाळा येऊ शकतो किंवा तुम्हाला हे वाचन करायला वेळ लागू शकतो. यासाठी अगोदर तुम्ही 1 पारायण करा, 7 पारायण करा, 11 पारायण करा आणि त्यानंतर तुम्ही 21, 51, 108 पारायण करायला सुरुवात करा. जर का तुम्ही हे पारायण करायला सुरुवात केली तर तुम्हाला ह्या पारायणामध्ये एक सातत्य ठेवायचं आहे, एकनिष्ठता ठेवायची आहे. म्हणजेच तुम्हाला हे पारायण एका ठिकाणी बसून एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही याची पूजा मांडणी केली तरी चालेल आणि पूजा मांडणी न करता तुम्ही देवघरासमोर बसून हे पारायण केलं तरी चालेल. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकतात आणि जर का घरात जागा नसेल, घर लहान असेल तर तुम्ही देवघरासमोर धूप, दीप, दिवा प्रज्वलित करून तुम्ही पारायण करायला बसू शकतात. कुठलीही सेवा करताना आपल्याला साडी असेल तर डोक्यावर पदर घ्यायचा आहे, ड्रेस असेल तर ओढणी घ्यायची आहे, आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे. बिना आसन घेता कुठलीही सेवा करू नका. मग अशी सेवा ही जमिनीला म्हणजेच धरती मातेला समर्पित होत असते. दुसरं म्हणजे कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला swami samarth महाराजांना नमस्कार करायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ असल्यामुळे आपण आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी ह्या दत्त जयंतीपर्यंत ही सेवा नक्कीच करू शकतात. ज्यांना सेवा उशिरा करायची असेल त्यांनी उशिरा केली तरी चालेल किंवा तुम्ही ही सेवा तुम्हाला वर्षभरात केव्हाही करायची असेल, ज्या दिवसापासून करायची असेल त्या दिवसापासून तुम्ही करू शकतात. प्रत्येक वेळेस तुम्हाला हेच नियम असणार आहे, याच पद्धतीने तुम्हाला सेवाही करायची आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला उपवास करायची गरज आहे का? तर बघा, काही गरज नाही, तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. दुसरं म्हणजे तुम्ही पूजा मांडणी केली नाही तरी चालेल. तिसरं म्हणजे जर का तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तुम्हाला रोज स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तींना पाण्याने अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. रोज तुम्हाला शिळी झालेली फुलं काढून घ्यायची आहे, नवी फुलं अर्पण करायची आहे. धूळ साठलेली असेल ती झटकून घ्यायची आहे. रोज नवीन तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे. रोज तुम्हाला एक लोटाभर पाणी ठेवायचं आहे. जर का तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तुम्हाला पूजा मांडणी उचलायची गरज नाही. तुम्ही फक्त ह्या वरच्या वरच्या ज्या रोजच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला रोज करायच्या आहे. रांगोळी काढली असेल तर रोज नव्याने रांगोळी काढायची आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला रोज करायच्या आहे. जर का तुम्ही सकाळी हे पारायण करत असाल आणि एखाद्या दिवशी तुम्हाला सकाळी करायला शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा दुपारी किंवा संध्याकाळी केली तरी चालेल. परंतु आज सकाळी करताय, उद्या दुपारी करताय, परवा संध्याकाळी करताय असं करू नका. कारण जर का तुम्ही कुठल्या इच्छापूर्तीसाठी संकल्प सोडून सेवा करत असाल तर आपण त्या सेवेमध्ये सातत्य ठेवणं हे गरजेचं आहे. दुसरं म्हणजे प्रसाद रोज काय ठेवायचा, तर तुम्ही घरात जो पण स्वयंपाक करत असाल सकाळ संध्याकाळ तुम्ही तो नैवेद्य म्हणून ठेवला तरी चालेल. अगदी खडीसाखर, दूध साखर, ड्रायफ्रूट्स तुम्ही ठेवले किंवा फळं तुम्ही ठेवले तरी चालणार आहे. दुसरं म्हणजे याचे नियम काय आहे, तर बघा, जर का ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त करत असाल, तुमच्या इच्छापूर्तीसाठी करत असाल तर तुम्हाला कडकडीत मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तुमच्या घरातले जर का ऐकत असेल तर तुम्ही मांसाहार घरात नाही केला तरी चालेल, परंतु जर का घरातले खाणारे असतील तर त्यांना खाऊ द्या. तुम्ही कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार आहे. बघा, आपल्याला जर का काही पाहिजे असेल, काही मिळवायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पाळणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करायचं का, तर बघा, तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन करू शकतात. ज्यांना संतती प्राप्तीसाठी सेवा करायची आहे, ज्यांना संतती प्राप्तीसाठी सेवा करायची आहे त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आता ज्यांना संतती प्राप्तीसाठी सेवा करायची असेल आणि त्यांनी जर का ब्रह्मचर्याचं पालन केलं तर बघा, मग ह्या सेवेचं तुम्हाला काहीच उपयोग नाही. तुम्हाला संततीसाठी सेवा करायची असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायची गरज नाही. गुरुचरित्र पारायण आपण करताना ह्या गोष्टी पाळतो. स्वामीचरित्र सारामृत करताना आपल्याला फक्त कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, बाकीचे नियम आपल्याला नाही पाळले तरी चालणार आहे. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला शक्य झाल्यास बाहेरचं अन्न वर्ज्य करायचं आहे. कारण बघा, बाहेरचं जर का अन्न तुम्ही घेतलं तर तुम्हाला काही दोष अन्नातून लागू शकतात, त्यामुळे तुम्हाला बाहेरचं अन्न कडकडीत वर्ज्य करायचं आहे. आता ज्यांची मेस असेल, ज्यांना बाहेर खावा लागत असेल त्यांनी 3 वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि मग तुम्ही ते जेवण करा. कारण बघा, यांना पर्याय दुसरा नसतो, त्यामुळे तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून तुम्ही ते अन्न घेऊ शकतात. परंतु बघा, आपल्याला कुठलंही बाहेरचं अन्न हे घ्यायचं नाही आहे. त्याचप्रमाणे सेवा चालू असताना आपल्याला कुठेही बाहेर गावी जायचं नाही आहे किंवा जावं लागलं तर तो दिवस तुम्ही स्किप करायचा आहे, त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका. दुसरं म्हणजे ही सेवा फक्त आपल्याला आपल्या घरीच करायची आहे. मग तुम्ही सेवा चालू केली, 4-5 दिवसांसाठी बाहेर गावी गेला, तिथे सेवा करू का, तर तिथे तुम्हाला सेवा करता येणार नाही. एखाद्या दिवसाचा प्रश्न असेल तर त्या दिवशी तुम्ही ही सेवा स्किप करू शकतात.
आता तुम्हाला जर का 11 दिवसांसाठी किंवा 21 दिवसांसाठी पारायण करायचं असेल आणि जर का मध्ये तुमचे काही खंड पडला, मासिक धर्म आला तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. मग ही सेवा तुम्ही नंतरच्या दिवसात एका दिवसाला 2 पारायण करून तुम्ही तुमचे दिवस हे भरून काढू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सकाळी एकदा पारायण करू शकतात आणि संध्याकाळी पुन्हा एकदा पारायण करू शकतात. म्हणजे तुमचे जेवढे दिवस खंड पडला आहे तेवढे दिवस तुम्ही एका दिवसाला 2-2 पारायण करून भरून काढू शकतात. मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही, तुम्हाला 4 दिवस स्किप करायचे आहे, नंतर पुन्हा तुम्हाला तुमची सेवा ही कंटिन्यू करायची आहे. सुतक असेल तर तुम्हाला ही सेवा करता येणार नाही आणि जर का सेवा चालू असताना तुम्हाला अचानक सुतक पडलं तर तुम्हाला पुन्हा दुसऱ्यांदा ही सेवा करताना ती नव्याने सुरुवात करायची आहे. आणि जर का मासिक धर्म असेल तर तुम्हाला मासिक धर्माचे तेवढे दिवस थांबून घ्यायचं आहे, नंतर पुन्हा तुम्हाला ती सेवा कंटिन्यू करायची आहे. सेवा नव्याने सुरुवात करायची नाही, तर सेवा ही तुम्हाला कंटिन्यू पुढे करायची आहे. दुसरं म्हणजे हे पारायण तुम्ही बघा, ज्यांना एक पारायण करायचं असेल हे पारायण ते एका दिवसासाठी करू शकतात किंवा 3 दिवसात एक पारायण पूर्ण करू शकतात किंवा 7 दिवसात एक पारायण पूर्ण करू शकतात. तुम्हाला जर का 3 दिवसाचं पारायण 3 दिवसात एक पारायण पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला एका दिवसाला 7 अध्याय वाचावे लागतील. तुम्हाला जर का 7 दिवसात एक पारायण पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला रोज 3 अध्याय वाचावे लागतील. जर का तुम्हाला एका दिवसात एक पारायण करायचं असेल तर तुम्हाला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय हे पूर्ण एका दिवसात पठण करावे लागतील. एक पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण तुम्हाला एका बैठकीत वाचायचा प्रयत्न करायचा आहे. एका दिवसात तुम्हाला 1 ते 21 अध्याय करायचे आहेत म्हणजे तुमचे एक पारायण किंवा एक पाठ पूर्ण होतात. असं तुम्हाला 21 दिवसांचं पारायण करण्यासाठी तुम्हाला 21 दिवस 21 पाठ पूर्ण करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला जर का लहान मुलं असतील किंवा काही तुमचं दुखत असेल किंवा तुम्ही वयस्कर असाल तर तुम्ही हे पारायण करताना तुम्हाला कारणास्तव मध्ये उठावा लागलं तर तुम्ही उठू शकतात, परंतु पारायण करत असताना आपल्याला कोणाशी बोलायचं नाही आहे, फोन आला तर फोनवर बोलायचं नाही आहे. तुम्हाला जर का वॉशरूमला अचानक जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. तुम्हाला पाणी पिण्यासाठी तुम्ही जवळ एक तांब्या भरून घ्यायचा आहे. तुम्हाला सारखं सारखं सेवा करत असताना उठायचं नाही. जर का तुमचं लहान बाळ असेल, अचानक रडायला लागलं, तुम्हाला त्याला घ्यावा लागलं तर थोड्या वेळासाठी तुम्ही त्याला घ्यायचं आहे आणि पुन्हा स्वामींना प्रार्थना करून किंवा स्वामींची क्षमा प्रार्थना मागून तुम्हाला सेवा कंटिन्यू करायची आहे. आता ह्या गोष्टी झाल्या. दुसरं म्हणजे हे पारायण करताना आपलं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का पारायण करता आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही आणि तुम्ही जर का दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करत असाल तर तुमच्या पारायण केलेल्याचं या सेवेचं फळ तुम्हाला भेटणार नाही. तर यासाठी आपलं मन शुद्ध असणं हे खूप गरजेचं आहे.
त्यानंतर बघा, हे पारायण करत असताना काहींना खूप अडचणी येतात. तुम्ही म्हणाल आम्ही पारायण करतोय, सेवा करतोय, पण आम्हाला खूप अडचणी येत आहे. सेवा करताना अडचणी येत असतील, तुम्हाला शंका येतील की असं का होतंय. तर बघा, काहींना पारायण करत असताना खूप अडचणी येऊ शकतात. रोज नवीन नवीन प्रश्न, अडचणी त्यांच्यासमोर उभे राहू शकतात. कारण सेवा करताना swami samarth महाराज हे आपली परीक्षा देखील पाहत असतात की आपण एवढ्या अडचणीतून देखील हे ग्रंथ, हे पारायण कसं करतो किंवा याच्यात सातत्यता कशी ठेवतो. तर यासाठी आपल्याला कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलेही कितीही संकट असू द्या, या संकटातून देखील हे पारायण पूर्ण करायचं आहे. हे पारायण करत असताना आपल्याला कितीही अडचणी आल्या तरी आपली भक्ती आणि आपली श्रद्धा ही संपू द्यायची नाही. महाराजांना आपण उलट म्हणायचं, swami samarth महाराज तुम्हाला किती परीक्षा घ्यायची तेवढी घ्या, किती संकट द्यायची तेवढे द्या, परंतु माझ्याकडनं हे पारायण पूर्ण करून घ्या. तर बघा, आता जर का तुम्ही दत्त जयंतीनिमित्त हे पारायण करणार असाल तर तुम्ही ह्या पारायणाला सुरुवात 25 नोव्हेंबरपासून करायची आहे. ज्यांना अगोदर सुरुवात करायची असेल त्यांनी अगोदर सुरुवात करायची आहे, किंवा ज्यांनी हा व्हिडिओ उशिरा बघितला असेल त्यांनी ह्या सेवेला उशिरा सुरुवात केली तरी चालेल. तुम्ही एका दिवसाला 2 पारायण करून सेवा पूर्ण करू शकतात. ज्या दिवशी तुम्हाला बाहेर गावी जायचं आहे, तुम्हाला माहिती आहे, त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून हे पारायण तुमचं पूर्ण करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही गावाला गेला तरी चालणार आहे. तुम्ही एका दिवसासाठी गावाला जाणार असाल तरच तुम्ही गावाला जा. तुम्ही 4 ते 5 दिवसांसाठी गावाला जाऊ नका, कारण आपण जर का एखादी इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर त्यामध्ये सातत्यता पाहिजे, खंड पडू देऊ नका. मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करा. पुन्हा नव्याने 5व्या दिवशी घरात सर्वत्र गोमतीर पाणी शिंपडा. सेवा करत असताना रोज घरात गोमतीर पाणी शिंपडलं तरी चालेल. जर का तुम्हाला आळस येत असेल किंवा तुम्हाला कंटाळा येत असेल तर तुम्ही दररोज एक वेळा रामरक्षा स्तोत्राचं पठण करा आणि मग सेवा करा. तुम्ही रोज 2 ते 3 मिनटं गायत्री मंत्राचा जप करा, त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन करणं अगदी साधं सोपं आहे. आपण आपल्या यथाशक्तीने उद्यापन करू शकतो. बघा, उद्यापनाच्या दिवशी आपण आपली सेवा नेहमीप्रमाणे करून घ्यायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं, आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजाला लावायचं, वरण भात भाजी चपाती एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही स्वयंपाकात बनवू शकतात आणि याचा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकतात. अगदी तुम्ही नैवेद्यामध्ये वरण भात भाजी कुठली पण भाजी चालेल. कांदा लसूण वापरला तरी चालेल. बघा, प्रत्येकाला कांदा लसूण वर्ज्य करणं शक्य नाही. गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला हे नियम पाळायचे असतात. त्यानंतर तुम्ही गोडाच्या पदार्थामध्ये शिरा करू शकतात, तुम्ही श्रीखंड करू शकतात किंवा तुम्ही दूध खीर करू शकतात. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही याचं उद्यापन करू शकतात. उद्यापनासाठी तुम्हाला एखादं जोडपं जेवायला घालायचं असेल तर घालू शकतात, मुलं जेवायला घालायचे असतील तर घालू शकतात, किंवा तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन तुम्ही तिथे यथाशक्तीने दान करू शकतात किंवा दानपेटीमध्ये तुम्ही काही देणगी किंवा पैसे देऊ शकतात. आता तुम्ही जर का मंदिरात दान करत असाल तर दान हे गुप्त ठेवायचं आहे. सेवा करत असाल तर सेवा मी करत आहे हे सारखं असं कोणाला सांगायचं नाही आहे, तर मग आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला हे मिळत नसते. सेवा करताना ती फक्त आपल्याला माहिती असावी, इच्छा फक्त आपल्याला माहिती असावी. आपल्या सेवेचं मी सेवा करतो सेवा करतो असं कोणाला डिंडोरा पिटवायचा नाही आहे. पारायण करताना आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ स्वामींची आरती करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय वाचायचे आहे. तुम्हाला 11 माळी श्री swami samarth या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत, हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत. तरी देखील काहींना काही प्रश्न पडलेले असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न विचारू शकतात. आणि जर का तुम्हाला आणखीन काही सेवा करायच्या असेल, त्याची माहिती पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही विचारू शकतात. धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री swami samarth नक्की लिहा. ज्यांनी ह्या सेवा केलेल्या असतील, ज्यांना ह्या सेवेचे काही फळ किंवा त्यांच्या सेवा पूर्ण झाल्या असतील, अशांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कुठल्या सेवा केल्या होत्या, तुमच्या इच्छापूर्ती कशी झाल्यात या देखील सांगा. कारण काय होतं, कमेंट बॉक्समध्ये आपले जे नवीन स्वामी सेवेकरी असतात त्यांनी जर का या कमेंट्स वाचल्या तर त्यांना देखील सेवा करण्यासाठी आणखीन स्फूर्ती मिळते, उत्साह निर्माण होतो आणि ते देखील आपलं बघून ह्या सेवा करतात आणि त्यांना देखील या सेवेचं फळ मिळतं आणि तेवढंच फळ आपल्याला देखील मिळतं. धन्यवाद.